नमस्कार, मी doctor Nivedita Chevale from Santulan Family Wellness Clinic. I am general physician and Panchakarma consultant. आपण पंचकर्माची माहिती बघत आहोत. तर आज मी जे पंचकर्म सांगणार आहे ते वर्षा ऋतूतलं किंवा पावसाळ्यातलं सगळ्यात जास्त उपयुक्त असणारं किंवा ऋतूप्रमाणे केलं जाणारं आणि या ऋतूमध्ये होणाऱ्या मॅक्झिमम व्याधींसाठी केलं जाणारं पंचकर्म म्हणजे बस्ती पंचकर्म. तर बस्ती म्हणजे नक्की काय? बस्ती हा उपक्रम किंवा बस्ती ही चिकित्सा, बस्ती हे पंचकर्म वात वाढणाऱ्या किंवा वात वाढलेल्या सगळ्या रुग्णांमध्ये औषधी तेल किंवा औषधी काढे वापरून दिला जाणाऱ्या एनिमाला बस्ती चिकित्सा असं म्हटलं जातं. तर हे कशा कशामध्ये करता येतं? पोटाचे विकार, बद्धकोष्ठता किंवा सांध्यांचे विकार, सतत लागल्यामुळे किंवा पडल्यामुळे होणाऱ्या वेदना, सतत नैराश्य असणं किंवा मूड स्विंग्स असणं, PCOS किंवा PMS related म्हणजे जेव्हा मेनोपॉझल पिरियड असतो त्या त्या काळामध्ये येणारं हॉर्मोनल इम्बॅलन्स, या सगळ्यामध्ये आपण बस्ती पंचकर्म देऊ शकतो. तर बस्ती पंचकर्माचा विशेष वैशिष्ट्य किंवा वेगळेपण असं काय? बस्ती चिकित्सा ही पावसाळ्यातली महत्त्वाची चिकित्सा आहे किंवा महत्त्वाची ट्रीटमेंट आहे. का? कारण वाताची काही स्थानं सांगितली आहेत. पक्वाशय, कटी, सक्ती, श्रोत्र, अस्थि आणि स्पर्शनेंद्रिय. पक्वाशय म्हणजे कोलन, पक्वाशय कटी म्हणजे कंबर, श्रोत्र म्हणजे कान, अस्थि म्हणजे आपले बोन्स, मांड्या आणि पोटऱ्या या ठिकाणी असणाऱ्या वेदना, या ठिकाणी असणारी रुक्षता किंवा कोरडेपणा सगळं वातवर्धनामुळे होत असतं, वात वाढल्यामुळे होत असतं आणि ते पावसाळ्यातच जास्त होतं. म्हणून पावसाळ्यात बस्ती चिकित्सा श्रेष्ठ सांगितलेली आहे. तर आपण याच्यात काय करतो, औषधी तेल किंवा औषधी काढे किंवा काही वेळेला औषध सिद्ध दूध म्हणजे दुग्धभावित बस्ती हे पण दिले जातात. एनिमा ही सगळी द्रव्ये एनिमामध्ये वापरली जातात किंवा यांचा एनिमा दिला जातो, त्यालाच आपण बस्ती चिकित्सा असं म्हणतो. त्याचे फार विविध पैलू आहेत, पण साध्या शब्दांमध्ये सांगणं म्हणजे तेल, काढा किंवा वेगवेगळी दूध यांचा दिला जाणारा आणि वात कमी करण्यासाठी, वेदना कमी करण्यासाठी वापरली जाणारी ट्रीटमेंट म्हणजे बस्ती चिकित्सा, जी पावसाळ्यामध्ये फार उपयुक्त ठरते. आता स्थानिक बस्ती म्हणजे त्याचाच भाग आहे. स्थानिक म्हणजे लोकल, लोकल ॲप्लिकेशन. आपण जसं मलम लावतो, तेल लावतो, तसं मन्याबस्ती म्हणजे मानेच्या काही वेदनांवरती किंवा मानेमध्ये डिजनरेटिव्ह चेंजेस आहेत, स्पॅझम आहे, पेन आहे, तेव्हा आपण काही ठराविक औषधी पिठांचं पाळं करून गोल रिंग करून त्यामध्ये तेलं भरून ठेवतो. ती कोमट करून भरून थंड झाल्यावर पुन्हा काढणं आणि भरणं असे 5 राऊंड होतात, त्याला आपण मन्याबस्ती म्हणतो. ती तेलं ऑब्व्हियसली प्रत्येक प्रकृतीप्रमाणे आणि तुमच्या कंप्लेंटप्रमाणे वेगळी वेगळी असतात.
दुसरा स्थानिक बस्ती म्हणजे पृष्ठबस्ती, म्हणजे ज्यांना पाठीच्या ठराविक भागामध्ये वेदना असते, मुंग्या येणं असतं, त्या ठिकाणी पण आपण त्या आकाराचं एक पिठाचं आळं किंवा पाळं करून त्याच्यामध्ये आपण तेल भरून ठेवतो. किंवा लोअर आपण लंबोसॅक्रल म्हणजे ज्यांना लो बॅक पेन आहे, जिकडे मुंग्या येणं आहे, बसताना त्रास होतोय, फार वेळ बसू शकत नाहीये, काही जणांना स्वयंपाक करताना उभं राहिल्यावर पण फार वेळ उभं राहता येत नाही, पण अशा पेशंट्समध्ये आपण कटिबस्ती देतो. काही फिमेल्स आमच्याकडे किंवा काही मेल, एनी पेशंट आमच्याकडे येतात की मला धडधडतं सतत किंवा काही कारण नसताना पॅल्पिटेशन्स होतात, ओढल्यासारखं वाटतं. तर पहिली गोष्ट ही म्हणजे तुमचं ECG, तुमच्या blood test, if everything is normal आणि तुम्हाला हे मूड स्विंग्स असताना किंवा एन्झायटी असताना होणाऱ्या गोष्टी असतील तर तेव्हा आपण ते पॅल्पिटेशन्स कमी करण्यासाठी हृदबस्ती देतो. हृदयाच्या ठिकाणी पिठाचं पाळं करून त्यामध्ये औषध सिद्ध तेलं भरून ठेवणं याला हृदबस्ती म्हटलं जातं. तशा स्थानिक चिकित्सा किंवा स्थानिक बस्तींचे फार वेगवेगळे उपयोग आहेत आणि फार इफेक्टिव्ह आहेत या सगळ्या ट्रीटमेंट्स. काही वेळेला आपण आघातज रुजा, आघात म्हणजे लागणं किंवा एखादं ट्रॉमा असणं किंवा पडणं, त्यावेळी आपल्या गुडघ्याला लागतं किंवा गुल्फसंधी म्हणजे आपला अँकल ट्विस्ट झालेला असतो किंवा आपला रिस्ट ट्विस्ट झालेला असतो, अशा ठिकाणी पण आपण स्थानिक बस्ती देतो. त्यात काही विशिष्ट तेलं वापरली जातात की ज्याला मार लागल्यामुळे आपल्याला खूप टाइम पिरियड गेला असतो, एक वर्ष गेलेलं असतं, पण जिथे मार लागलेला आहे पावसाळ्याच्या दिवसात त्या वेदना वाढतात, त्या ठिकाणी आपण स्थानिक बस्ती केले तर फार छान रिझल्ट्स आहेत त्याचे. तर असे विविध प्रकारचे स्थानिक बस्ती पण आपल्या इथे खूप चांगल्या प्रकारे केले जातात आणि पेशंट्सना त्याचे रिझल्ट खूप छान मिळतात. आणि विशेष म्हणजे वर्षा ऋतूत हे उपक्रम केल्याने फार लाँग टर्मसाठी पेशंटना त्याचे फायदे बघायला मिळतात. स्थानिक बस्ती ज्याप्रमाणे आपण करतो त्याप्रमाणे स्थानिक धारा अशी पण एक चिकित्सा किंवा ट्रीटमेंट आपण करतो. काही जणांना रिस्ट जॉईंटला पेन असतं, इन्फ्लमेशन असतं, काहीतरी ट्रॉमामुळे झालेलं असतं, काही त्या ठिकाणी आपण ठराविक तेलांची धारा धरतो. त्या धारेचे रिझल्ट्स पण फार छान आहेत, along with some Ayurveda medicines. औषधांबरोबर धारा स्वेदन असं म्हटलं जातं त्याला, काय तेलाची धारा धरली जाते, ही पण ट्रीटमेंट स्थानिक ट्रीटमेंटमध्येच येते. किंवा उदरधारा पण आपण देतो ज्यांना वारंवार पोटाचे विकार होतात, इरिटेबल बॉवेल सिंड्रोमचे पेशंट किंवा नेहमी मलबद्धता असणारे किंवा पोटाचे विकार असणाऱ्या बऱ्याचशा पेशंट्सना आपण उदरधारा पण देतो. आणि सगळ्यांना माहिती असणारी म्हणजे शिरोधारा. झोप न येणं, एन्झायटी असणं किंवा सतत मूड स्विंग्स असणं या सगळ्या विकारांमध्ये, म्हणजे हल्ली तर आम्ही बऱ्याच पेशंटमध्ये ट्रीटमेंट चालू करायच्या आधी शिरोधारा देतो, कारण मानसिक स्थैर्यता आणून नंतर केलेली चिकित्सेमध्ये जास्त रिझल्ट चांगले येतात, म्हणून शिरोधारा ही तितकीच महत्त्वाची आहे. धन्यवाद.